Hi friends, welcome back to Trendy Fashionista. एखादी नवीन साडी घेतली तर त्या साडीवरील ब्लाऊज कसा शिवून घ्यावा हा प्रश्न नेहमीच पडतो. साडीमध्ये आकर्षक आणि वेगळे दिसण्यासाठी त्याच त्याच पॅटर्नचे ब्लाऊज न शिवता वेगवेगळे पॅटर्न ट्राय करायला हवेत. असे केल्याने तुमचा साडीतील लुक खूपच खुलून दिसतो. सध्या फुग्यांच्या बाहींची खूपच फॅशन आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये फुग्यांच्या बाहींचे आकर्षक पॅटर्न दाखवणार आहे. पूर्वी फुग्यांच्या बाहींचे ब्लाऊज घालण्याची फॅशन होती, पण आता हीच फॅशन नव्याने ट्रेंडमध्ये आली आहे. असे पफ स्लीव्ज पॅटर्नचे ब्लाऊज तुमचा लुक खुलवण्यास मदत करतील. पफ स्लीव्ज पॅटर्नमध्ये हात प्लेन दिसणार नाहीत आणि जाडही दिसणार नाहीत. लुक खूप छान दिसेल. पफ स्लीव्जच्या बॉर्डरला जाड काटाचे डिझाईन करून असे पॅटर्न तुम्ही शिवून घेऊ शकता. शॉर्ट किंवा 3/4 स्लीव्जमध्ये देखील तुम्हाला फुग्यांच्या बाहींचे पॅटर्न शिवून घेता येतात. पुढचा गळा बोटनेकचा शिवून अशा प्रकारे तुम्ही पफ स्लीव्ज पॅटर्न बनवून घेऊ शकता. काठपदर साडीमध्ये साडीचे काठ जाड असतील तर असे पफ स्लीव्ज पॅटर्न तुम्हाला निवडता येतील, खूप छान दिसतात. ब्लाऊज सिंपल असेल तर ब्लाऊजच्या बाहीला लेसने डेकोरेट करून ब्लाऊजला आणखीन आकर्षक लुक मिळू शकतो. शॉर्ट पफ स्लीव्जमध्येही तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स ट्राय करता येतील. अशा प्रकारे साईडने प्लीट्स डिझाईन करून खाली त्याला बीड्स वर्क करून घेऊ शकता किंवा असे फ्रिल पॅटर्नमध्ये प्लीटेड पफ स्लीव्ज पॅटर्नही तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर दिसेल. एकदम स्टायलिश लुक मिळतो. कॉटनची साडी असो किंवा कोणतीही फॅन्सी साडी, कोणत्याही साडीवर तुम्ही पफ स्लीव्ज पॅटर्नचे ब्लाऊज ट्राय करू शकता. पफ स्लीव्जना तुम्ही अशा प्रकारे मण्यांची लेस लावून घेऊ शकता किंवा मोती वर्क करून घेऊ शकता. यामुळे ब्लाऊजला अत्याधुनिक आणि फॅन्सी लुक मिळेल. जर तुमची साडी ऑर्गॅन्झा पॅटर्नची किंवा जिम्मीचू पॅटर्नची असेल तर तुम्ही त्या फॅब्रिकमध्ये असे पॅटर्न शिवून घेऊ शकता. अशा फॅब्रिकमध्ये देखील अतिशय आकर्षक आणि सुंदर ब्लाऊज बनतात. जर तुम्ही नवीन फुग्याच्या बाहींचे डिझाईन्स ट्राय करणार असाल तर असे पॅटर्न ट्राय करा, खूप सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.